बद्दल रोहिणीताई, भावनाताई आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करते की अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम त्यांनी इथे आयोजित केला. षण्मुखानंद हॉल हा मुंबईचा एक मोठा महत्त्वाची वास्तू आहे. तिथे अनेक वेळा आपल्या पक्षाचे कार्यक्रम झालेले आहेत आणि माझं भाषण चुकत नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जेव्हा स्थापना झाली तेव्हा पहिला कार्यक्रम हा षण्मुखानंद हॉलला झाला होता आणि त्यानंतर जी गेली 24-25 वर्ष कशी गेली हा प्रवास आपण सगळ्यांनी एकत्र पाहिलेला आहे. त्याच्यात सुखदुःखाच्या आठवणी होत्या, त्याच्यात संघर्ष होता, त्याच्यात यश होतं, त्याच्यात अपयश होतं, पण हा आपला एकत्र प्रवास हा अतिशय समाधानी होता आणि महाराष्ट्राच्या आणि देशातल्या असंख्य लोकांनी ज्यांनी आदरणीय पवार साहेबांवर प्रेम दाखवलं, निष्ठा दाखवली, साथ दिली, त्यांच्या समोर मी नतमस्तक होऊन त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी ही साथ त्यांना इतक्या वर्ष दिली. मगाशी कुणाच्या तरी भाषणात आलं की घड्याळ आपल्याकडून गेलेलं आहे. घड्याळ म्हणजे चिन्ह आणि पक्ष. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छिते, ते गेलेलं नाहीये, ते हिसकावून घेतलेलं आहे. आणि हिसकावून घेतलेली गोष्ट दोन पद्धतीने आपण त्याच्याकडे बघू शकतो. एक तर आपण कोर्टात गेलेलो आहोत आणि जी वस्तू नाही आहे ती, जो विचार आहे, जो पक्ष आहे, जो संघर्ष आहे, तो फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांचा आहे, हे आपल्याला कुणालाही विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे कोर्टात आपण गेलेलो आहोत. काही लोक म्हणतात हे रडत बसतील, मगाशाहीची सिनेमामध्ये ती इमोशनल झाली मुलगी, पण मला एवढंच तुम्हाला सांगायचंय की आता रडण्याचे दिवस गेले, आता फक्त लढण्याचे दिवस आलेले आहेत. आणि हीच महिलांमधली खासियत असते. जेव्हा एखादा माणूस छोटं काही बोलून जातो ना तर डोळ्यात टचकन पाणी येतं, पण जेव्हा महिलेवर संघर्ष करायचा काळ येतो तीच महिला पदर खोचून ताकदीने लढते आणि महिला शक्ती सब पे भारी पडते, लक्षात ठेवा सगळ्यांनी. माझ्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या.
मी मगाशीच एक फोटो काढला. मगाशी खडसे साहेबांनी काहीतरी सूचना लेकीला देत होते आणि तो क्षण माझ्या कॅमेऱ्यात मी टिपला. याला इंग्रजीमध्ये अनकंडिशनल लव्ह म्हणतात. ते प्रेम असतं, त्याच्यात व्यवहार आणि हिशोब नसतो. त्याच्यामुळे ते जे प्रेमाचं नातं आहे ते फार कमी लोकांना समजतं. प्रेमाची नाती असतात ना, ती जपायची असतात. ते जपायला जास्त ताकद लागते, तोडायला फार हिंमत लागत नाही. आणि त्याच्यामुळे हा जरी तुम्हाला वाटत असेल संघर्षाचा काळ आहे, मला उलट तो संघर्षाचा वाटतच नाही. कारण का मला असं वाटतंय की मैदान सबके लिए खुला है, जो मेहनत करेगा वो महाराष्ट्र के दिल पे राज करेगा, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे कोणी गेलं राहिलं काही फरक पडत नाही, कारण का तिथे इतकी गर्दी झाली आहे की एकामेकाचा आता पताच नाही राहिला. ज्यांनी बिचारी संघर्ष केला, ज्या कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलल्या, संघर्ष केला, लाठ्या खाल्ल्या, ते सगळे एका बाजूला आहेत आणि नवीनच लोक येऊन चांदीच्या ताटात गरम जेवणाच्या पंक्तीला बसलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडे काय चाललंय याची फार चिंता न करता आपल्या घरात आपण बघूया की आपण आपला पक्ष, आपला विचार हा लोकांपर्यंत कसा पोहोचवणार आहे, कारण का हा काळ भारतासाठी, महाराष्ट्रासाठी अडचणीचा आहे. मी आज इथे यायच्या आधी अंगणवाडी भगिनींकडे गेले होते, त्यानंतर आशा वर्कर आंदोलना बसल्या आहेत. मी विद्याताईंचे मनपूर्वक आभार मानते की आज आशा भगिनींचा आंदोलनाला कोणीही गेलेलं नाही. काल पहिलं कोणी गेलं असेल तर त्या विद्याताई चव्हाण गेल्या आणि विद्याताईंनी नुसत्या गेल्या नाहीत, त्या त्यांना घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. आणि मला गंमत वाटली विद्याताई, मला तिथल्या भगिनी, आता खरं खोटं मला माहिती नाही, तुम्हीच कन्फर्म करू शकता, की आशा भगिनी मुख्यमंत्र्यांना असं म्हणाल्या की तुमच्याच आरोग्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला की आमचा पगार वाढवीन, तुम्हाला बोनस देईन, तुम्हाला भाऊबीज देईन. तर म्हणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना असं म्हणाले की त्याला तो अधिकार नाही. फडणवीस म्हणाले, मला वाटलं मुख्यमंत्री म्हणाले, फडणवीस असं म्हणाले की महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्याला शब्द द्यायचा अधिकार नाही. म्हणजे नक्की सरकार कोण चालवते? जर स्वतःच्या डिपार्टमेंटचा निर्णय घ्यायचा अधिकार त्या मंत्र्याकडे नसेल तर मग सरकार कोण चालवते? म्हणजे मग ह्यांचं सरकार म्हणजे फक्त राऊत साहेब म्हणतात तशी गँगवॉर असते. भुजबळ साहेब पण तसंच. भुजबळ साहेब बिचारे माझ्या वडिलांच्या वयाचे भुजबळ साहेब आहेत, अनेक वर्ष त्यांनी संघर्ष केलाय, पण भुजबळ साहेबांनाही कॅबिनेटमध्ये ऐकून घेत नाहीत, म्हणून अनेक वेळा भुजबळ साहेबांना मीडियाशी बोलावं लागतं आणि न्याय मागावा लागतो. एवढे वरिष्ठ नेते, माझ्या वडिलांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या वयाचे आहेत ते, त्यांचा मनापासून मान सन्मान करतो आम्ही. मागच्याच आठवड्यात पुण्याला भेटले होते मला आणि अमोलदादांना, त्यांच्या व्यथा आणि त्यांचे अनुभव आम्हाला सांगत होते. आता सगळं काही सांगणार नाही, माझं पोट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे पोटात मला गोष्टी ठेवायच्या कशा माहिती असतात. पण तुम्ही बघताय काय परिस्थिती या राज्यामध्ये. आणि आज त्याच्यानंतर मी एक थोडासा वेगळा विषय मांडणार आहे. आज सकाळी इलेक्टोरल बॉन्ड्स, आता तुम्ही म्हणाला कुठला बॉन्ड काढला ताईंनी भाषणामध्ये, तर प्रत्येक राजकीय पक्षाला ऑफिशियली पैसे द्यायची एक सोय झाली होती आणि ते पैसे आपण त्या बॉन्ड विकत घ्यायचा माणसानी आणि ते पैसे त्या पक्षाकडे जातात. आता त्या पक्षाकडे ते पैसे जात असताना 8 वर्षापूर्वी आम्ही सगळ्यांनी त्याचा विरोध केला होता की असं करू नका तुम्ही, कारण का ह्याच्यावर जो सत्तेत असेल तोच बॉन्ड विकत घेऊ शकेल आणि कुठलाही व्यावसायिक त्यांना का बॉन्ड देईल ह्याच्यात साटं लोटं असू शकतं अशी शंका आम्ही तिथे गेली. तर आम्हाला भारतीय जनता पक्षाने सांगितलं की तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही चुकीचा विचार करता, पण आम्ही हा इलेक्टोरल बॉन्ड सुरू करणार. आज मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की माननीय सुप्रीम कोर्टाची ऑर्डर अशी आहे की इलेक्टोरल बॉन्ड हे थांबले पाहिजेत, हा चुकीचा निर्णय आहे आणि कदाचित ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार असू शकतो, त्याच्यामुळे आजपासून इलेक्टोरल बॉन्ड, आणि सगळ्यात जास्त इलेक्टोरल बॉन्ड कुठल्या पक्षामध्ये तुम्हाला माहिती आहे? भारतीय जनता पक्षाचे 5,000 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड फक्त एका पक्षाकडे आहेत आणि त्याच्या पक्षाचं नाव भ्रष्ट जुमला पार्टी, सॉरी म्हणजे भारतीय जनता पार्टी असं आहे. कारण हा इलेक्टोरल बॉन्डचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे या देशात, माझा हा आरोप नाहीये, पण ह्याची जाच झाली पाहिजे की एवढा मोठा, आणि मी म्हणत नाहीये, सुप्रीम कोर्ट म्हणतंय की ह्याच्यात भ्रष्टाचार असू शकतो, त्याच्यामुळे ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे, हे सुप्रीम कोर्ट म्हणतंय. म्हणजे हा पहिला मोठा निर्णय आहे जो भारतीय जनता पक्षाने घेतला, त्याच्यावर फुली कोर्टाने मांडलेली आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे पेटीएम. तुम्ही सगळे पेटीएमनी पैसे भरता की नाही?
तुम्हाला माहिती आहे, या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार जर कुठे झाला असेल तर तो पेटीएम मध्ये झालाय. हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकार म्हणतंय. आणि पेटीएम कशासाठी आले? नोटबंदी केली, सगळ्यांना वाटतं आपला पैसा नाही, मोठ्याचा पैसा जातोय. मगाशी भावनाताई म्हणल्या आम्हाला काही नाहीच आहे, ED, CBI, income tax, कारण का आमच्याकडे पैसेच नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला काय आईसचा प्रॉब्लेमच नाही. खरं आहे. त्याच्यामुळे जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा प्रत्येकाला वाटलं मोठ्याचा पैसा जातोय, माझ्या खिशातून काय झालं, बरं झालं खाल्लेस ना, जाऊ दे पैसे. पण मला भारतीय जनता पक्षाला दोनच प्रश्न विचारायचे की जर तेव्हा नोटबंदी झाली, सगळ्या नोटा गेल्या, तर मग तुम्ही जिथे धाड पाडता तिथे एवढ्या नोटा कशा काय मिळतात हो? मग ह्या नोटा कुठल्या आहेत? धाड पडल्यानंतर एवढे पैसे आले कुठून? मग कोणीतरी वेगळं छापतंय का? पैसे छापायचा अधिकार फक्त सरकारला आहे, बाकी कुणाला नाहीये. मग हे पैसे येतात कुठून? आणि पेटीएम डिजिटल पेमेंट आणलं म्हणजे कोणी पैसे खाऊ शकत नाही, नोटबंदी. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा पेटीएम मध्ये झालाय. आजची बातमी आहे सकाळची की ह्या देशाचे 27,000 कोटी रुपये, किती? 27,000 कोटी रुपयाचा गफला हा पेटीएम मध्ये झालेला आहे. आणि त्याचीच बातमी अशी आहे जी माझी म्हणणं नाहीये, मी जे वर्तमानपत्रात असलं तेच वाचून भाषण करते की त्याच्या मागे इन्व्हेस्टमेंट ही पेटीएमची कुठली आहे तर ती चायनीज आहे. मग चायनाशी तुम्ही एकीकडे लढायचं म्हणता, दुसरी चायनाचे हे पेटीएम येतंय आणि त्याच्यात 1 2 3 नाही 27,000 कोटी रुपयाचा गफला होतोय. मला वाटतं की मला भारतीय जनता पक्ष जवाब दो की हे 27,000 कोटी कुणाचे, कुठले, याचं उत्तर मला हवंय. आणि मी या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढायचं ठरवलंय, कारण का सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. फक्त मी नाही म्हणत, माझे विरोधक पण म्हणतात. त्याच्यामुळे भावनाताई तुमचा आणि माझा सेम आहे. मला नाही भीती वाटत त्यांची. मी पार्लमेंटमध्ये पण फौजियाताई, वंदनाताई, मी एकदम, आम्हाला काय कोणाची भीती. तिथे अमोलदादा पण बसलाय. आम्ही पूर्ण ताकदीने, पाटील साहेब आज इथे नाही आहेत, श्रीनिवास पाटील साहेब, ते पण बोलतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे जे ओरिजिनल आहोत ते पूर्ण ताकदीने बोलतो, कारण का आम्हाला आईसची भीती नाही. आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे ICE म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED. आता गावात ED, मला खरं सांगा 10 वर्षापूर्वी ED माहिती होती का हो तुम्हाला?
कुणाला माहिती नव्हतं. आज चेमडं पोर पण म्हणते, ए भांडू नको नाही ते ईडी लावतोय तुमच्यावर. माझ्या आता गावागावात घेतात, जाऊन विचारतात, ताई हे गेले ना ईडीमुळे गेले का? म्हणलं मी नाही विचारत, मी भानगडीतच नाही. आपल्याला भानगडीत, आपल्याला इथे लढायचंच नाही कोणाशी, कारण का ही लढाई काय यांची नाहीच आहे. आपली लढाई अदृश्य शक्तीशी आहे. कारण महाराष्ट्रात भांडणं लावायची, मराठी माणसामध्ये मी भांडतच नाही कोणाशी. कशाला मराठी माणसांमध्ये भांडायचं? हे दिल्लीवाले आहेत ना, महाराष्ट्राचा द्वेष करतात, हा आरोप आहे माझा त्यांच्यावर. आणि मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे. तुम्ही जर चुकीच्या गोष्टी केल्या तर आम्ही मराठी माणसं एकामेकात लढवत बसणार नाही, एकामेकाच्या टांग घालून आमचा पक्ष आणि आमचं राज्य संपवणार नाही. आम्ही तुमच्याशी लढणार. अरे जो आपल्यापेक्षा गरीब असेल, कष्ट करणार असेल, वीक असेल, त्याच्याशी काय लढायचं? लढायचं असेल तर आपल्यापेक्षा ताकदवरवर लढा, त्याच्या लढण्यात मजा आहे हो. त्यामुळे आपल्यापेक्षा ताकदवर कोण आहे? आज महाराष्ट्राचा द्वेष कोण करतं? आज महाराष्ट्राच्या विरोधात कोण आहे? तर ती अदृश्य शक्ती. आता ती कोण आहे काय आहे मला माहिती नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती हा राज्य चालवतो. ठीक आहे, अदृश्य शक्ती आहे, ती कुठे आहे मला माहिती नाही, ती इथे आहे का दिल्लीत आहे का कुठे आहे मला माहिती नाही, पण या अदृश्य शक्तीच्या विरोधात लढायचा मी निर्णय घेतलाय. तुम्ही ठरवायचंय की या लढाईमध्ये तुम्ही काय करणार. आणि घाबरायचं तर अजिबात नाही. कोणाला घाबरायचं? आपण आपली बिलं भरतो, स्वतःच्या आयुष्यावर जिंकतो. कोणाचा 2 पैशाचा चहा कधी पेलो नाही, कधी कोणाला पाजला नाही. त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने आज महिला, तुम्हाला सगळ्यांना खूप मोठी जबाबदारी आहे, कारण का अन्याय आपल्या सगळ्यांवर झालाय. मागच्या आठवड्यात तुम्ही पाहिलं असेल, निखिल वागळे त्यांची गाडी फोडली. लाज वाटली पाहिजे त्या भारतीय जनता पक्षाला. गाडी फोडली, असीम सरोदे बसलेत आणि ते वाचवणारी कोण होती माहितीये का? मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भक्ती नावाची मुलगी ती मध्ये आली आणि त्यांना वाचवलंय. त्याचा ड्रायव्हर पण आपल्याच एक सहकारी होता. त्याला निखिल वागळे म्हणाले, बाबा कोण आहेस तू? तो म्हणला, काळजी करू नका, मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी नाही दगड धोंड्यांना घाबरत. तो तशीच गाडी नेली. आज निखिल वागळे स्वतः म्हणतात की आज मी आणि असीम सरोदे जिवंत आहोत, कारण का ह्या राज्यातला सगळ्यात या देशातला सुसंस्कृत नेता, ज्याच्यावर मी अनेक वर्ष टीका केली, पण त्यांनी कधी मला उत्तर दिला नाही. आणि त्याचा माणसाचं नाव शरद पवार, हे मी म्हणत नाहीये, निखिल वागळे म्हणतात. सुरक्षितता, अरे काय समजतात हे? ह्यांची सत्ता आहे म्हणून काही करतील? पोलीस स्टेशन म्हणजे आपलं माहेर.
आर आर आबा या राज्याचे गृहमंत्री होते. प्रत्येक महिलेला तिचा अधिकार होता की कोणी तुला काही बोललं पोलीस स्टेशनला सांग, सांग तू आर आर पाटलाची बहीण आहेस, पोलीस तुझा न्याय करून देईल. आणि आज पोलीस स्टेशनमध्ये काय होतंय तर लोक बंदुकी घेतायत आणि एकामेकाला गोळ्या मारतायत. बघितला का नाही सगळ्यांनी व्हिडिओ? मग आपल्याला आर आर पाटलांचं राज्य हवंय का देवेंद्र फडणवीसांचं हे राज्य हवंय, हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. हे सरकार काय माहिती का, आपकी बार गोळीबार सरकार, असं हे सरकार आहे. गोळीबारच करतात ते, अजून काय करतात. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला या सरकारच्या विरोधात प्रचंड लढायचंय आणि ती लढाईमध्ये खूप मजा येणार आहे. याचं कारण जे जे आरोप त्यांनी आपल्यावर केले आज ते डबल भारी त्यांच्यावर. कालचंच उदाहरण मी सांगते. काल त्यांनी एक मोठा प्रवेश घेतला. मला कोणीतरी विचारलं कसे काय गेले, म्हणलं उन्हाळा वाढलाय, आईसची गरज आहे सगळीकडे, त्याच्यामुळे आईसमुळे बरेच मुवमेंट होताना दिसते आपल्याला. आता ही आईसच्या मुवमेंटमुळे मागच्या आठवड्यात एक व्हाईट पेपर, फौजियाताई वंदनाताई अतिशय उत्तम पद्धतीने पार्लमेंटमध्ये काम करतात, त्या दोघींनी तो व्हाईट पेपर वाचलेला आहे. जे जे बघा हसतायत वंदनाताई, कारण का वंदनाताईंना माहिती आहे की ज्यांची नावं त्या व्हाईट पेपरमध्ये होती एक आठवड्यानी ते सगळे भारतीय जनता पक्षात आहेत. एक आदर्श ठरवलाय त्यांनी. ताई हसू नका, आदर्श म्हणजे मी आदर्श म्हणत होते, तुम्ही काहीतरी चुकीचा अर्थ काढताय आदर्शाचा. काय चांगल्याचे दिवसच नाही राहिले. भाषण कुठल्या शब्दांनी करायचं ही पण आता अडचण झाली आहे. आदर्श म्हणलं की तुम्ही दुसरा अर्थ काढता. माझा तो आदर्श नव्हता, माझा एक आदर्श होता. त्यामुळे तो आदर्श शब्द त्या व्हाईट पेपरमध्ये होता आणि नंतर आज काय आदर्श झाला तुम्ही बघितलं. आपण आदर्श बघतोय, चांगले चांगले कॅन्डिडेट्स आदर्श म्हणून त्यांच्याकडे बघत होतो, त्यांनी आज फॉर्म भरलेत बजाज आदर्शांनी. त्याच्यामुळे ही परिस्थिती अशी आहे, व्हाईट पेपर तसाच. आणि हीच संघर्ष म्हणजे भ्रष्टाचार, सगळा भ्रष्टाचाराचे आरोप जे झाले ते ऑफिशियल करण्याचं पाप जर कुठल्या माध्यमातून झालं असेल तर माझा आरोप आहे, याचं कारण ह्या सगळ्या वर्तमानपत्रात येत आहे की दोन पद्धतीने भ्रष्टाचार झाला, एक म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स आणि दुसरं म्हणजे पेटीएम. त्यांनी ऑफिशियल केलाय भ्रष्टाचार आणि याच्या विरोधात आपल्याला लढायचंय, कारण का ते तुमचे आणि माझे पैसे, त्याच्यात सर्वसामान्य माणूस भरडला गेलाय. त्यामुळे खूप मोठी लढाई आपली आहे आणि आपल्याला हा संघर्ष करायचा आहे. दुसरे, हा मुंबईच्या महिला आहेत म्हणून सांगते, राखीताई तुमच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे FD आहेत. जेवढ्या मुंबईच्या FD मोडलेल्या आहेत आणि ठाण्याला तर जितेंद्र आव्हाड तुमच्याकडे 6 कोटीच राहिले आहेत असं आज वर्तमानपत्रात वाचलंय.
6 कोटी रुपयेच राहिलेले आहेत आणि मुंबईमध्ये FD मोडण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये पुढचे काही दिवस आपल्याला प्रचंड काम करायचं आहे. तुम्ही आता म्हणाल माझा काय संबंध पेटीएमशी, माझा काय संबंध इलेक्टोरल बॉन्डशी. मी मुद्दामून हे मुद्दे आज घेतलेले आहेत कारण तुम्हाला कळलं पाहिजे, ह्या गोष्टी आपण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत की ह्यांनी स्ट्रक्चर्ड भ्रष्टाचार केलेला आहे, व्हाईट कॉलर क्राईम आहे हा. त्याच्यामुळे ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आपल्याला आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी, हा देश आणि राज्य वाचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना लढावं लागणार आहे. महागाई, बेरोजगारीवर माझ्यानंतरचे सगळे बोलतीलच, पण मला एवढंच तुम्हाला सांगायचंय की आपण सगळ्यांनी सेवा, सन्मान आणि स्वाभिमानाने पुढे काम करायचंय. आदरणीय पवार साहेबांबद्दल जेव्हा जेव्हा तुम्ही बोलता, त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर केलं, नोकऱ्या केल्या, सगळं केलं, पण त्याबद्दल सामाजिक परिवर्तन केलं. यांच्या राज्यात कुठलं 10 वर्षात सामाजिक परिवर्तन झालंय मला सांगा ना. मगाशी ती मुलगी त्या सिरियल, त्या फिल्ममधली म्हणत होती की मी जिल्हा परिषद लढणार, मी सगळे इलेक्शन लढणार. अहो, या केंद्र सरकारनी लोकसभे आणि विधानसभेमध्ये आरक्षण पण आणलं, पण त्या आरक्षणामध्ये त्याची तारीखच दिलेली नाही. 2024 मध्ये महिलांना आरक्षण मिळणार नाही, ना लोकसभेला ना विधानसभेला. आणि 2029 मध्ये मिळेल का नाही मला माहिती नाही. त्याच्यामुळे चेक सही केली आहे, आपलं नाव टाकलंय, पण त्या चेकवर तारीख टाकलेली नाही. आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण दिलं ज्याच्यावर तारीख होती आणि त्याच्यावर अंमलबजावणी झाली. या भारतीय जनता पक्षाने आरक्षण दिलं पण त्याच्यावर तारीख नाहीये. तो आणखीन एक जुमला आहे. त्यामुळे या सगळ्या विषयांचा अतिशय गांभीर्याने तुम्ही विचार करा आणि सेवा, सन्मान आणि स्वाभिमान हे बोधवाक्य घेऊन आपल्याला कामाला लागायचंय. सेवा मायबाप जनतेची, सन्मान शेतकऱ्यांचा, महिलांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. त्याच्यामुळे मी एवढीच विनंती करीन की रोहिणीताई, तुमची खूप मोठी ताकद आज महिलांची तुम्ही जी दाखवलेली आहे त्यामध्ये चांगलं नेतृत्व पुढच्या काही काळामध्ये आपल्याला दिसेल. आणि मला एवढंच तुम्हाला सांगायचं की मलाही 2 ऑप्शन्स होते आयुष्यात. एका बाजूला संघर्ष होता आणि दुसरी बाजूला सत्ता आणि अदृश्य शक्ती होती. तुम्ही माझ्या जागेवर असता तर काय केलं असतं? एका बाजूला सत्य, एका बाजूला विचार, एका बाजूला संघर्ष आणि एका बाजूला वडील आणि दुसऱ्या बाजूला सत्ता आणि अदृश्य शक्ती. तुम्ही माझ्या जागे असता तर काय घेतलं असतं, काय निवडलं असतं?
संघर्ष. त्याच्यामुळे हा संघर्ष असला तरी हे संघर्षात मजा आहे, कारण का त्याच्यात खरेपणा आहे. त्यामुळे फक्त मराठी मुलगी एक स्वाभिमानी मुलगी आहे. दिल्लीच्या समोर ना झुकी हूँ ना कभी झुकूंगी. आणि तुम्ही पण तशाच आहात. जोपर्यंत एक सुप्रिया उभी राहू शकते तर प्रत्येक घरात एक सुप्रिया आहे हे विसरू नका. पुढच्या वेळेस तुमच्यावर अन्याय झाला तर लक्षात ठेवा, रडून आपले प्रश्न सुटणार नाहीत, रडून काही होणार नाही. रडू नका, लढाईसाठी तयार राहा. कारण का मी कंबर कसली आणि त्याच्यातून मी स्वतःसाठी पुन्हा सांगते, मी काही मागणार नाहीये. पक्ष पण मला काय मागितला असता तर दिल खोल के दिला असता. अरे देण्यात जी मजा आहे ती ओरबाडून घेण्यात नाही. कुणाच्याही अश्रूवर आपल्याला आपला महल बांधायचा नाही. आपला महल स्वतःच्या कर्तृत्वाने शून्यातून विश्व उभं करू आणि ते भ्रष्टाचार मुक्त करू, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. त्याच्यामुळे पक्ष मिळवण्यासाठी पूर्ण ताकदीने मी लढणारच आहे. पण जर त्यांनी ओरबाडून काहीतरी चुकीचं केलं तरी काही काळजी करू नका. नवीन पक्ष काढू, नवीन चिन्ह घेऊ आणि एक स्वच्छ स्वाभिमानी पक्ष काढू आणि या महाराष्ट्राची आणि देशाची सेवा करू. जेव्हा फक्त आपलं नाव नाही, आणि मी म्हणून म्हणते की सुप्रिया सुळे फक्त शरद पवाराची मुलगी नाहीये, ती प्रतिभा पवाराची पण मुलगी आहे. त्याच्यामुळे आई वडिलांचं नाव मी रोशन करून तुम्हाला अभिमान वाटेल की काही दिवसांनी स्त्री भ्रूण हत्या बंद होईल आणि मुलं भ्रूण हत्या होईल. त्यामुळे असं आपल्याला काही करायचं नाहीये, ही चेष्टेचे भाग आहे. पण आज बघताय की मुलगी नको बाई मुलगा हवा, सगळे मुले पळतायत आणि मुली जागेवर आहेत. पत्रकार मला सांगतात की अहो त्या प्रणिती ताई आणि यशोमती ताई लढतात हो, बाकीचे काही बोलतच नाहीत.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.